दाटून आलेल्या संध्याकाळी अवचित सोनेरी ऊन पडतं, तसंच काहीसं पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. शोधून कधी सापडत नाही, मागून कधीच मिळत नाही. वादळ वेडं घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही. आकाश, पाणी, तारे वारे, आकाश, पाणी, तारे वारे सारे सारे ताजे होतात. वर्षांच्या विटलेल्या मनाला आवेगांचे तुरे फुटतात. संभ्रम, स्वप्न, तळमळ, सांत्वन, संभ्रम, स्वप्न, तळमळ, सांत्वन किती किती तर्हा असतात. साऱ्या सारख्या जीवघेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात. प्रेमाच्या सफल विफलतेला खरं तर काहीच महत्त्व नसतं. इथल्या जय पराजयात एकच गहिरं सार्थक असतं. मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणारं मन लागतं. खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागतं, आयुष्यात प्रेम यावं लागतं. कवी सुधीर मोघे.